नमस्कार, आज आपण आलेलो आहे दौलतमंगळ हा किल्ला पाहण्यासाठी. दौलतमंगळ किल्ला येतो पुरंदर तालुक्यामध्ये व जे भुलेश्वराचं मंदिर आहे, प्राचीन आणि पुरातन मंदिर, ऐतिहासिक मंदिर, त्याच्याही त्याच काळातला हा किल्ला आहे. खूपच सुंदर आहे. आपण आलेलो आहे महादरवाजापाशी. हा जो पाहू शकतो या बाजूला एक बुरुज आहे, तसेच याही बाजूला एक आपणाला महादरवाजाचा बुरुज पाहू शकतो. खूप मोठ्या प्रमाणात ऐतिहासिक वास्तू या किल्ल्यावर आपणाला पाहायला भेटणार आहेत. खूपच चांगला आपला आजचा व्हिडिओ होणार आहे. तर चला आपण पूर्ण किल्ला पाहू. किल्ले दौलतमंगळ जो येतो यवतपासून एक दहा किलोमीटर व saswad पासून साधारण तीस ते चाळीस किलोमीटर अंतरावर असणारा हा दौलतमंगळ किल्ला आहे. खूपच सुंदर आणि आपणाला एक आपल्या किल्ल्यांच्या लिस्टमध्ये चांगला किल्ला ॲड होणार आहे आज. तर चला पाहू किल्ले दौलतमंगळ. आता या ठिकाणी आपण पाहू शकतोय khambtake. वाव, दौलतमंगळ किल्ल्यावर या ठिकाणी आपणाला khambtake पाहण्यास भेटत आहे. खूपच सुंदर आणि व्यवस्थित असणार हे या ठिकाणी व आतील बाजूस आपणाला या ठिकाणी आत रूम पाहायला भेटत आहे. आत आल्यानंतर या ठिकाणी आतील बाजूस सुद्धा आपणाला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. मी पहिल्यांदाच या ठिकाणी हे पाहत आहे, एवढा या ठिकाणी मोठा खजिना. वटवाघळांचा या ठिकाणी वावर खूप आहे, त्यामुळे आत जाता येत नाही आपल्याला, परंतु खूप सुंदर. या ठिकाणी आता खूप मोठ्या प्रमाणात उत्खनन केलेलं आहे व अवशेष खूप पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी पाहू शकतो आपण समोर अशी तटबंदी व अशा या मार्गाने आपण आता या ठिकाणी आता येत आहे वरती. आपण वर आल्यानंतर जानुबाई मंदिर आपणाला वर पाहायला भेटत आहे व या ठिकाणी बाकी मंदिर बुरुज पाहण्यास भेटत आहे. या ठिकाणी जानुबाईचं मंदिर आहे, परंतु आतमध्ये आपण जाऊ शकत नाही. ठीक आहे, पाहू शकतोय या ठिकाणी हे पाहू शकतो आपण.
जानुबाई मंदिर पाहून झाल्यानंतर या ठिकाणी आपणाला बुरुज तटबंदी खूप मोठ्या प्रमाणात पाहायला भेटते व या तटबंदीवर आपण आता आलेलो आहे. पाहू शकतो अशा या तटबंदीवर आपण आता वरील बाजूस जात आहे. दौलतमंगळ किल्ल्यावर आपणाला खूप मोठ्या प्रमाणात वास्तूंचे अवशेष पाहायला भेटत आहे. हा खूप मोठा असणारा बुरुज या ठिकाणी पाहायला भेटत आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला बुरुज पाहायला भेटत आहे. पुढे गेल्यानंतर आपणाला एक बुरुज आहे, तोही आपण पाहणार आहे. खूप सुंदर परिसर आहे, या ठिकाणी पाहू शकतोय. हे एक या ठिकाणी बुरुज अजून एक आहे. असा हा परिसर खूप मोठा परिसर आपल्याला या ठिकाणी पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस पाहिलं किल्ले dhavalgad आहे, त्याच्या बाजूला malhargad किल्ला आहे. असा अथांग परिसर आपल्याला या ठिकाणावरून पाहायला भेटत आहे. समोरच्या बाजूस जेजुरी आपले जेजुरीगड पाहायला भेटत आहे, तोही समोरून व्यवस्थित असा पाहायला भेटत आहे. पण आता जानुबाई मंदिर आणि त्या बाजूचे बुरुज पाहून आता या ठिकाणी विहीर आहे. ही विहीर पाहण्यासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहे व एक हे khambtake आहे, खूपच मोठं या ठिकाणी khambtake आहे, ते आता आपण पाहण्यासाठी आलेलो आहे. याही ठिकाणी वटवाघळांचा वावर खूप मोठ्या प्रमाणात आहे, परंतु पाहू शकतो आपण या ठिकाणी हे khambtake आहे, याला खूप चांगले खांब आहेत, असं हे khambtake आहे, पाहू शकतोय आपण. याच हे khambtake पाहून झाल्यानंतर या ठिकाणी आपल्याला छोटासा बुरुज पाहायला भेटत आहे याचा या ठिकाणी व एक दगडी ढोणा ढोणी पाणी साठवण्यासाठी ही दगडी ढोणी आहे, पाहू शकतो आपण दौलतमंगळ किल्ल्यावर. हे पाहून झाल्यानंतर आपण आता या ठिकाणी हे जे अजून khambtake आहे ते पाहण्यासाठी आलेलो आहे. या ठिकाणी पाणी काढण्यासाठी मोटेचा वापर केलेला आहे व या ठिकाणी आपल्याला शिलालेख पाहायला भेटत आहे. शिलालेख हे पाहू शकतो, चला ना आपण जाऊ. या ठिकाणी पाहू शकतो देवदेवतांच्या देवदेवतांच्या मूर्त्या पाहायला भेटत आहेत, खूपच व्यवस्थित. व या ठिकाणी आपल्याला एक विहीर, हेही khambtake आहे खूपच मोठं, ते आपण पाहणार आहे खाली जाऊन. तर चला आतल्या बाजूस जाऊन khambtake पाहून घेऊ. अप्रतिम या ठिकाणी दौलतमंगळ या किल्ल्यावर खूप मोठ्या प्रमाणात अवशेष आपल्याला वेगवेगळे पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी मारुतीरायाचे आपल्याला खूप सुंदर शिल्प पाहायला भेटत आहे व या ठिकाणी आपण पाहिलं हे खूपच मोठं खांब टाकं या ठिकाणी आपणाला पाहायला भेट. बापरे, आतील बाजूस आल्यानंतर महादेव या ठिकाणी बापरे, एक दोन तीन चार पाच सहा सात सात आपणाला बापरे, अरे अरे अरे. तसेच याही बाजूला खूप मोठ्या प्रमाणात आपणाला खांब पाहायला भेटत आहे. अतिशय अप्रतिम नजराणा या ठिकाणी आम्हाला या दौलतमंगळ किल्ल्यावर पाहायला भेटलेला आहे. यापूर्वी भरपूर वेळा आलेलो आहे, परंतु एवढा मोठा खजिना आम्हाला पाहायला भेटला नव्हता. पाहिलं नादच नाही. ठिकाणी हनुमानरायाचे शिल्प आपणाला व्यवस्थित असे पाहायला भेटत आहे या ठिकाणी. व या ठिकाणी एक आपणाला शिलालेख पाहायला भेटत आहे. तसेच वरच्या बाजूस एक शिलालेख आहे, तो नवीन काळातील आहे, असं या ठिकाणी पाहायला भेटत आहे. ला या ठिकाणी असं पाहायला भेटत आहे नजराणा. व इथूनच पुढं आपणाला सरळ पुढे जायचं आहे किल्ल्याकडे. हे पाहू शकतो आपण, या दौलतमंगळ किल्ल्याची मेन कमान आहे, एंट्रन्स गेट. व इथून आपण आज जाणार आहे. या बाजूला एक बुरुज, तसेच याही बाजूला एक बुरुज आपणाला पाहायला भेटतोय. तर इथून आत आल्यानंतर आपण अशा या पायरी मार्गाने, प्राचीन या ठिकाणी पायरी मार्ग आहे, त्या पायरी मार्गाने आपण सरळ वर आल्यानंतर या ठिकाणी आपणाला एक दर रोड गेलेला आहे असा. व असा या ठिकाणी पहारेकऱ्यांच्या देवड्या पाहायला भेटत आहेत. या ठिकाणी सहा या पहारेकऱ्यांच्या देवड्या आहेत. व इथून पुढं आपण सरळ किल्ल्यावर जाणार आहेत. आता आपण अशा या नवीन व प्राचीन मार्गाने आपण जात आहे. या ठिकाणी एक बुरुज पाहायला भेटत आहे व त्याच्यानंतर आल्यानंतर अजून एक आपणाला असा हा दरवाजा पाहायला भेटत आहे. व्यवस्थित असा पायरी मार्ग आहे, त्या पायरी मार्गाने आपण आता वरती जात आहे. पाहू शकतो आपण असा या ठिकाणी पायरी मार्ग आहे. या ठिकाणी आपणाला बुरुज पाहायला भेटत आहे व त्याच्यानंतर पुढं आल्यानंतर असा हा या ठिकाणी दरवाजा पाहायला भेटत आहे व ही प्राचीन तटबंदी या ठिकाणी अशी आपणाला पाहायला भेटत आहे. व या तटबंदीतून आपण आता व आपल्या मेन दौलतमंगळ किल्ल्यावर जात आहे. पाहू शकतो आपण असा हा दौलतमंगळ किल्ला आज पाहायला आलो व या ठिकाणी आपणाला खूप नवीन वास्तू पाहायला भेटत आहेत. असा पाहू शकतो आपण. आपण डायरेक्ट गाडी घेऊन गडावर सुद्धा येऊ शकतो व मध्ये येऊन आपण गाडी लावून सुद्धा जाऊ शकतो. आपण आता मुख्य मंदिरामध्ये आत आलेलो आहे. पाहू शकतो आपण या ठिकाणी असं लिहिलेलं आपण.
मुख्य मंदिर, हनुमान रायाची मूर्ती. पण थांब, हात नको हलवू. या बाहेर बघू आता, पूर्ण बाहेर बघू. हां चला या. Thank you. चला चल बरोबर इकडं अशी तिकडे तिकडे इकडे इकडे चला मावशी. चला परू. हो य एक दौलतमंगळ या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना व्हिडिओ पाठवा. दौलतमंगळ या किल्ल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा व आपल्या मित्रपरिवारांना हा व्हिडिओ पाठवा, जेणेकरून आम्हाला नवीन व्हिडिओ बनवण्याची एक नवप्रेरणा भेटते. तर भेटू पुन्हा आपण अशाच एखाद्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. पाहत राहा आपला Jay adventures हा चॅनल.